नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आपण पोलीस भरतीचे पेपर पाहतोय. आत्तापर्यंत आपण सर्व झालेले पेपर्स पाहिलेले आहेत, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ज्यांनी कोणी अजून व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी पाहून घ्या. पोलीस भरतीसाठी आपण एक स्पेशल प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला आत्तापर्यंत झालेले सर्व क्वेश्चन पेपर मिळून जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर अठ्ठावीस जुलैला झालेला पेपर पाहणार आहोत ठाणे ग्रामीणचा. तर पहा मित्रांनो, कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, सार्कचे मुख्यालय कुठे आहे? तर सार्कचे मुख्यालय आहे काठमांडूला. नेक्स्ट क्वेश्चन, पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता? तर एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन हा कालावधी आहे पहिल्या पंचवार्षिक योजनेचा. दी प्रॉब्लेम्स ऑफ रुपी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. नाथुला खिंड कोणत्या राज्यात आहे? तर सिक्कीम राज्यामध्ये आहे नाथुला खिंड. भारतीय प्रमाणवेळ रेषा म्हणजेच I S T कोणत्या राज्यातून जाते? तर ही उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा आणि आंध्र प्रदेश या राज्यातून जाते. पुढचा प्रश्न पहा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? तर राष्ट्रपती करतात. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक हे राष्ट्रपती करतात. वातावरण बदलाबाबत वसुंधरा परिषद एकोणीसशे ब्याण्णव साली कोणत्या ठिकाणी घेण्यात आली? तर ही परिषद रिओ the Janeiro या ठिकाणी घेण्यात आली होती एकोणीसशे ब्याण्णवला. पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर एन के सिंग आहे पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. मग मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा की सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. पाहूयात किती विद्यार्थी करेक्ट आन्सर देतात. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था याचे मुख्यालय कुठे आहे? तर हे आहे नागपूरला. संगणक भाषेत एच टी एम एल याचे संक्षिप्त रूप काय आहे? तर एच टी एम एलचे संक्षिप्त रूप काय होईल संगणक भाषेमध्ये? तर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज हे याचे संक्षिप्त रूप आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपरची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्हाला सात जुलै ते अठ्ठावीस जुलैपर्यंतचे सर्व क्वेश्चन्स मिळणार आहेत, चालू घडामोडी आणि त्याचबरोबर जी केचे क्वेश्चन्स त्यामध्ये असणार आहेत मित्रांनो, वन लायनर, जेणेकरून तुम्हाला अभ्यासामध्ये एकदम मदत होईल, कारण कन्फ्युजन होणार नाही, डायरेक्ट आपण आन्सर दिलेला आहे त्यामध्ये. तर ज्यांना कोणाला याची पी डी एफ हवी असेल त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला लगेच याची पी डी एफ पाठवली जाईल. मित्रांनो, तुम्हाला या पी डी एफची शंभर टक्के मदत होणार आहे, कारण परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत आहेत आणि तुमचा प्रत्येक मार्क हा महत्त्वाचा आहे. त्यासाठीच ही पी डी एफ ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात.
व्ही ओ I P हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? तर व्ही ओ I P म्हणजेच काय? तर व्हॉइस ओव्हर इंटरनेट प्रोटोकॉल हे याचे संक्षिप्त रूप आहे. पुढचा प्रश्न, निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर दोडाबेट्टा हे शिखर आहे निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर. पुरुष एकेरी विम्बल्डन दोन हजार चोवीस लॉन टेनिस स्पर्धेतील विजेता कोण आहे? तर कार्लोस अल्कराज आहे. बऱ्याच वेळेस हा प्रश्न पोलीस भरतीला विचारलेला आहे मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या. पुढचा प्रश्न पहा, रिझर्व्ह बँकेने सुरू केलेले सी बी डी सी म्हणजे काय? तर सी बी डी सी म्हणजे काय नेमकं? तर सेंट्रल बँक डिजिटल करन्सी. सन दोन हजार चोवीसमध्ये कुणाला भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे? तर मित्रांनो, हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि ऑप्शनमध्ये तुम्हाला त्यापैकी एखादा आन्सर करेक्ट असणार होतं, परंतु आपण इथे सर्व घेतलेले आहेत. परीक्षेमध्ये यावरती परत प्रश्न विचारू शकतात आणि तुम्हाला त्यांची नावे लक्षात असायला पाहिजे, म्हणून आपण इथं सर्व काही घेतलेले आहेत. तर दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे? तर एकूण पाच व्यक्तींना मिळाला. तर कोण कोण आहेत ते? तर M S Swaminathan, Karpoori Thakur, Lalkrishna Advani, P V Narasimha Rao आणि चरण सिंग यांना मिळाला आहे भारतरत्न दोन हजार चोवीसमध्ये. तर लक्षात ठेवा यांची नावे. चला पुढचा प्रश्न पहा, राज्य शासनाच्या महाराष्ट्र वनभूषण पुरस्काराने नजीकच्या काळात कुणाला सन्मानित करण्यात आले? तर या पुरस्काराने चैत्राम पवार यांना सन्मानित करण्यात आले आहे. सौर ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ भारतात कुठे आहे? तर हे आहे कोचीनला. पुढचा प्रश्न पहा, I M E I या मोबाईलशी संबंधित संज्ञेचा फुल फॉर्म काय आहे? तर I M E I म्हणजे काय? तर इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी हा याचा फुल फॉर्म होतो. माहिती तंत्रज्ञान संदर्भात पी टू पी या संबोधनाचा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ नेमका काय होईल? पी टू पी म्हणजे काय? तर पियर टू पियर. पुढचा प्रश्न, सायमन कमिशन भारतात आले तेव्हा भारताचे व्हॉइसरॉय कोण होते? तर लॉर्ड आर्वियन हे होते. तर मित्रांनो, आता आपण नंदुरबार पोलीस भरती प्रश्न पाहूयात, कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते अठ्ठावीस जुलैला. तर पहा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर मित्रांनो, ऑप्शनमध्ये रमेश बैस हे दिलेलं होतं, म्हणून करेक्ट आन्सर रमेश बैस असणार आहे. पण आता सध्या आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल बदलले गेले आहेत, त्या ठिकाणी नवनियुक्ती झालेली आहे सी पी राधाकृष्णन यांची. तर आता तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण असणार आहेत? तर सी पी राधाकृष्ण. तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, भारतीय फुटबॉल संघातील कोणत्या खेळाडूने आंतरराष्ट्रीय फुटबॉल खेळामधून निवृत्ती घेतली आहे? तर सुनील छेत्री यांनी घेतलेली आहे निवृत्ती.
पुढचा प्रश्न आपला जोड्या लावाचा विचारण्यात आला होता. तर पहा, निर्मला सीतारामन हे कोण आहेत? तर केंद्रीय वित्तमंत्री आहेत. आपण इथे मित्रांनो डायरेक्ट आन्सर घेतलेला आहे तुम्हाला लक्षात यावं म्हणून. तर पहा, निर्मला सीतारामन कोण आहेत? तर केंद्रीय वित्तमंत्री आहेत. रश्मी शुक्ला कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत. सुजाता सौनिक आहेत महाराष्ट्राचे प्रधान सचिव आणि नीलम गोऱ्हे आहेत महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती. तर हे करेक्ट आन्सर असणार आहे. दोन हजार वीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी संपन्न झाली होती? तर ही स्पर्धा दोन हजार वीसमध्ये टोकियो या ठिकाणी संपन्न झाली. पुढचा प्रश्न पहा, बी एन एसचे विस्तारित रूप काय आहे? तर बी एन एस म्हणजेच काय? तर भारतीय न्याय संहिता. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल, जानेवारी ते जुलैपर्यंतचे सर्व क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत त्यामध्ये, तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला याची पी डी एफ पाठवली जाईल. सर्व महत्त्वाचे प्रश्न आणि संपूर्ण माहिती आपण त्यामध्ये कव्हर केलेली आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला आपल्या करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. चला पुढचा प्रश्न पाहूया. कोणती डोंगररांग सातपुडा पर्वतरांगांमध्ये आहे? तर अस्तंबा ही रांग आहे सातपुडा पर्वतरांगांमध्ये. पुढचा प्रश्न पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर पहा मित्रांनो, Who Were the Shudras, The Problems of Rupee, Thoughts of Pakistan हे सर्व पुस्तक कोणाचे आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत. आपण हे इथं सर्व काही का घेतलेलं आहे मित्रांनो? कारण तुम्हाला लक्षात यावं यापैकी तुमचे कोणते तरी आन्सर करेक्ट असणार आहे परीक्षेमध्ये. तुम्हाला सर्व पुस्तकांची नावे लक्षात राहावं यासाठी आपण हे इथं घेतलेलं आहे. एफ आय आरचे विस्तारित रूप काय आहे? तर एफ आय आर म्हणजेच काय? तर फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. भारताचे सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित डोवाल आहेत. पोलीस स्मृती दिन केव्हा पाळण्यात येतो? तर एकवीस ऑक्टोबर या दिवशी पाळला जातो पोलीस स्मृती दिन. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर तापी नदी आहे. मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील, व्हिडिओचा थोडा जरी फायदा होत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्ही जेव्हा पण व्हिडिओ टाकू तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. ए आय म्हणजे काय? तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स. भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर डी वाय चंद्रचूड हे आहेत आपल्या भारताचे सध्याचे सरन्यायाधीश.
I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार तेवीस कोणी जिंकला आहे? तर हा ऑस्ट्रेलियाने जिंकला. नेक्स्ट क्वेश्चन, नवीन कायदे B N S, B N S S, B S A हे कोणत्या तारखेपासून अंमलात आले आहेत? तर हे एक जुलै दोन हजार चोवीसपासून अंमलात आले आहेत. नवीन कायदे आहेत हे. अठरावी लोकसभा निवडणूक ही देशात किती टप्प्यात घेण्यात आली होती? तर ही सात टप्प्यात पार पडलेली आहे देशामध्ये. पुढचा प्रश्न, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? तर राज्यसभा आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? तर छत्तीस आहे. चेतक फेस्टिवल म्हणजेच घोडे विक्रीकरिता हा कुठे होतो? तर सारंगखेड, नंदुरबार जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली राजधानी कुठे स्थापन केली? तर स्वराज्याची पहिली राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांनी ही राजगड या ठिकाणी स्थापन केली होती. आता आपण गडचिरोली पोलीस भरती प्रश्न पाहूयात. कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते तर पहा, पी एम एल ए दोन हजार दोन या कायद्याचे पूर्ण नाव काय आहे? तर Prevention of Money Laundering Act दोन हजार दोन हा याचा पूर्णरूप होतो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता विषाणू अलीकडेच गुजरात व महाराष्ट्रामध्ये बालकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला आहे? तर तो कोणता व्हायरस आहे किंवा कोणता विषाणू आहे? तर चांदीपुरा व्हायरस आहे. अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये आयकरचे सर्वाधिक कपात कर काय आहे? तर तीस टक्के आहे. महाराष्ट्रामध्ये पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर हे अधिकार आहेत जिल्हाधिकारी यांच्याकडे. लोकसभा निवडणुकीसाठी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कोण काम पाहतात? तर जिल्हाधिकारी काम पाहतात. नेक्स्ट क्वेश्चन, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये मागितलेली माहिती एखाद्या व्यक्तीचे जीवित व स्वातंत्र्य या संबंधातील असल्यास किती वेळात देणे बंधनकारक आहे? तर ती माहिती अठ्ठेचाळीस तासात देणे बंधनकारक आहे. जर ती एखाद्या व्यक्तीचे जीवित व स्वातंत्र्यासंबंधित असेल तर ती माहिती त्यांना अठ्ठेचाळीस तासात देणे बंधनकारक आहे. भारत सरकारच्या वतीने दिले जाणारे शांतता काळातील सर्वोच्च शौर्य पदक कोणते आहे? तर अशोक चक्र आहे. विश्वामध्ये दुसरा सर्वात जास्त जनसंख्या असलेला देश कोणता आहे? तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे भारत देश. आता बरेच जण म्हणतील की आपला भारत देश हा पहिल्या क्रमांकावरती आलेला आहे लोकसंख्येनुसार, परंतु मित्रांनो इथं असं काही विचारलेलं आहे की दोन हजार चोवीसनुसार विचारलंय का? नाही, कारण आता आपण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसारच आपण पाहतोय आणि तशाच प्रकारे प्रश्नसुद्धा विचारण्यात येत आहेत. त्यासाठीच विश्वामध्ये दुसरा सर्वात जास्त जनसंख्या असलेला देश आहे आपला भारत देश.
कोणत्या कंपनीची सेवा अलीकडेच एक सॉफ्टवेअर अद्ययावत म्हणजे सॉफ्टवेअर अपडेटमुळे पूर्ण विश्वभरात काही तासासाठी ठप्प झाली होती? तर कोणते सॉफ्टवेअर आहे ते? तर मायक्रोसॉफ्ट. तर मित्रांनो पहा, आत्ताचा हा लेटेस्ट प्रश्न आहे, तरीसुद्धा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. त्यासाठीच तुम्हाला करंटची सुद्धा माहिती ठेवायची आहे परीक्षेला जाण्यापूर्वी, त्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत. चला पुढचा प्रश्न, देशामध्ये प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? तर हे नागपूर ते गोवा या दोन शहरांना जोडणार आहे. पी व्ही सिंधू ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ही बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. कोणता केंद्रीय सशस्त्र पोलीस दल एकूण मनुष्यबळाच्या अनुषंगाने सर्वात मोठा आहे? तर सी आर पी एफ हा आहे. अहेरी हे ठिकाण कोणत्या नदी तीरावर वसलेले आहे? तर हे आहे प्राणहिता या नदीवर. गडचिरोली जिल्ह्यात बिनागुंडा धबधबा कोणत्या तालुक्यात आहे? तर हा धबधबा आहे भामरागड या तालुक्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, गडचिरोली पोलिसांचे नक्षलविरोधी तुकडी सी सिक्स्टीचे ब्रीद वाक्य कोणते आहे? तर वीर भोग्या वसुंधरा हे आहे ब्रीद वाक्य सी सिक्स्टीचे. कलेक्टर आंबा हा मुख्यतः कोणत्या तालुक्याशी संबंधित आहे? तर हा आहे सिरोंचा या तालुक्याशी संबंधित. तर पहा मित्रांनो, हे आहेत अठ्ठावीस तारखेला विचारलेले प्रश्न परीक्षेमधले. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल ते पी डी एफ घेऊन टाका, तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये याचा नक्की फायदा होईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.